स्वाद शास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण खूप सोप्या पद्धतीने आंब्याचा रस कसा करायचा, जेणेकरून लाईट गेली असेल तर मिक्सरला कसा फिरवायचा हा प्रश्न पडतो आणि हाताने पण करायचा नाही आहे, खूपच वेगळी पद्धत आहे. अशा प्रकारे करून बघा, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, पळवू नका, म्हणजे तुम्हाला रेसिपी समजेल. आणि तुम्ही जर स्किप केला तर ती तुमची रेसिपी चुकू शकते. अशा प्रकारे बघा, मी केसर आंबे घेतले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुणार आहे. अगोदर आंबे पाण्यामध्ये तासभर ठेवायचे आहेत, म्हणजे त्याची जी उष्णता असते ती कमी होते. तासभर पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तासभराने मी काढून घेतले होते. छान असे ते पुसून घेतलेत, कारण धुतल्या त्या आंब्याला चीक असतो, तो काढून घ्यायचा असतो. चिकामुळे बाधत नाही आणि आंबा पाण्यामध्ये जर ठेवला त्याने पण त्याची उष्णता कमी होते आणि आपल्याला आंब्याचा रस बाधत नाही. अशा प्रकारे मी आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे बघा, मी अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने त्याचा जो वरचा भाग आहे तो काढून घेणार आहे आणि हा हाताच्या साहाय्याने त्याची साल काढणार आहे. हे बघा, अशा प्रकारे साल काढून घ्यायची आहे पूर्ण आंब्याची. रेसिपी जरा जरी आवडली तरी लाईक करायचे आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे आणि छान छान कमेंट करायचे आहे. तुमच्या कमेंटने खरंच खूप छान वाटतं आणि पुढची रेसिपी करण्यासाठी उत्साह निर्माण होतो आणि आपण केलेलं काहीतरी कुणाला तरी आवडतं हा वेगळाच आनंद असतो. लाईक आणि सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला पैसे लागत नाही, फक्त तुमचं सहकार्य महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही खूप सहकार्य केले, अशाच प्रमाणे करत राहायचं आहे. खूप आभारी आहे मी आपली. बघा, आपण अशा प्रकारे साल काढून घेतली आणि जे आपलं पुरण चाळायची चाळणी आहे त्या चाळणीवर अशा प्रकारे घासायचा आहे, म्हणजे त्याचा जो रस आहे तो खाली मी पातेलं ठेवले, पातेल्यामध्ये पडेल आणि जी त्याची शिरा आहेत, रेषे आहेत ते छान असे वर राहतील. हे बघा, अशा प्रकारे घासायचं आहे. खूप सोपी पद्धत आणि पटकन होतो, जास्त वेळ पण लागत नाही. लाईट जर गेली तर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायसाठी खूप प्रश्न पडतो आणि असं काही काहींना त्याचे जे हे असतात गुठळ्या गुठळ्या आवडत नाही, मग तुम्ही अशा प्रकारे चाळणीमध्ये छान असा हे करून घासून त्याचा रस काढू शकता. हे बघा, अशा प्रकारे त्याच्या ज्या शिरा आहेत त्या वरती राहिल्या आहेत आणि हे बघा आंब्याचा रस आपण त्यामध्ये नाही पाण्याचा वापर केला नाही दुधाचा वापर केला आहे.
चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थात मीठ टाकलं तर छान चव लागते. वेलची पावडर टाकायची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडेल तर तुम्ही स्किप करू शकता. मी इथे साखर टाकली नाही कारण आंबे खूपच गोड होते, कारण केसर आंबा हा चवीला खूप गोड असतो, त्यामुळं साखरेचा मी इथे वापर अजिबात केला नाही. हे बघा किती घट्ट आपला रस तयार आहे. तुम्ही हा चपातीबरोबर खाऊ शकता किंवा पुरीबरोबर खाऊ शकता. खूपच स्वादिष्ट, कारण केसर आंब्याचा रस खूप छान लागतो आणि गोड पण खूप असतो. हे बघा किती सुंदर झाला आहे आणि रंग पण किती छान आला आहे, केशरी केशरी. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा, स्वस्त राहा, मस्त राहा, आपली काळजी घ्या, आपली कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye friends.